सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. नवीन प्रभाग रचनेनुसार ही निवडणूक होणार आहे. मात्र या नवीन प्रभाग रचनेला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आव्हान देण्यात आले असून ती नवीन प्रभाग रचनाच रद्द करण्यात यावी अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. उच्च न्यायालयाने या संदर्भात निवडणूक आयोग तसेच राज्य सरकारला नोटीस बजावली असून पुढील सुनावणी 19 जून रोजी होणार आहे. कोरोना काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. त्यानंतर ओबीसी आरक्षण आणि प्रभाग की वार्ड यावरून निवडणुका लांबत गेल्या होत्या. गेल्या महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने स्थगित करण्यात आलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार निवडणुका घेण्यात याव्यात असे आदेश दिले आहेत. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रभाग रचनेनुसार होणार असल्याचे जाहीर केले. मात्र औशाचे माजी नगराध्यक्ष अफसर शेख यांनी या प्रभाग रचनेला आक्षेप घेत उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती सचिन देशमुख यांच्या खंडपीठासमोर या याचिकेवर शुक्रवारी सुनावणी झाली. याचिकाकर्त्याने 8 जुलै 2022 रोजी स्थगित करण्यात आलेला निवडणूक कार्यक्रम तसाच पुढे नेण्यात यावा अशी विनंती याचिकेत केली आहे. केवळ मतदार यादी नूतनीकरण आणि ओबीसी आरक्षण या बाबीचा त्यात समावेश करण्यात यावा असे याचिकेत म्हटले आहे. 14 मे 2025 रोजी निवडणूक आयोगाने नगरविकास विभागास पत्र देऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले होते. त्यात पूर्वीच निवडणूक जाहीर झालेल्या 92 नगर परिषदा आणि 4 नगरपंचायतीचा समावेश होता. त्यानंतर राज्य सरकारने 10 जून 2025 रोजी पुन्हा नव्याने प्रभाग रचना करण्याचे जाहीर केले. यालाच अफसर शेख यांनी आक्षेप घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार नवीन प्रभाग रचनेचे आदेश रद्दबादल ठरतात. एकदा निवडणूक जाहीर केल्यानंतर त्यात कोणतेही बदल वैध नाहीत हे याचिकाकर्त्याने खंडपीठाच्या निर्देशात निदर्शनास आणून दिले आहे. उभय बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर खंडपीठाने राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारला नोटीस बजावली आहे. एकंदरीत सरकारने नवीन प्रभाग रचना केली असून सदरील प्रभाग रचना वाद आता कोर्टात पोहोचल्यामुळे निवडणुका वेळेवर ठरल्याप्रमाणे होतील की पुन्हा लांबतील याबाबतच्या चर्चांना उधाण आले आहे. आता येत्या 19 जून रोजी न्यायालयात काय निर्णय होतो यावरून नवीन प्रभाग रचनेचे अस्तित्व अवलंबून आहे.